नाव ॲडव्होकेट ज्ञानेश्वर नामदेव गळवे, गाव गळवेवाडी. मी आज रोजी पंचायत समिती निंबवडे गण सर्वसाधारण या प्रवर्गातून माझी आज उमेदवारी अर्ज मी दाखल केलेला आहे आणि मी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केलेला आहे. कोणत्याही पक्षाकडून मी अर्ज भरलेला नाही किंवा कोणत्याही पक्षाकडे मी उमेदवारी मागितलेली नाही. पण जे हे निंबवडे पंचायत समिती गणात जी गावं येतात त्या गावातल्या अनेक लहान थोर मंडळीचं, गोरगरीब वंचितांचं किंवा पीडित व्यक्तींचं तिथं काम करण्याचा मी यापूर्वी प्रयत्न केलेला आहे. लोकांची पूर्वी कामं देखील केलेली आहेत आणि इथून पुढं एखादं काम करायचं असेल तर त्याला थोडी सत्ता किंवा एखाद्या राजकीय पदावर असणं गरजेचं आहे, म्हणून मी माझी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
का स्वीकारावं लोकांनी तुम्हाला?
मी गोरगरिबासाठी काम करतो. या
काय काम आहे तुमचं?
माझा व्यवसाय तसा बघितला तर वकिलीचा व्यवसाय. एखाद्या माझ्या मतदारसंघातलं गोरगरीब जर लोक माझ्याकडे आली तर मी स्वखर्चानं त्यांचं मी काम करण्याला प्राधान्य देतोय. तहसील कार्यालयातलं काम असेल, पोलीस स्टेशनचं काम असेल, कोर्टातलं काम असेल, पंचायत समितीतलं तिथलं काम असेल किंवा एखादा सामाजिक भावनेने एखादं कुणाचं जर काही नडला अडला असेल काम असेल तर मी त्यांच्या त्या कामाला मी धावून जातो आणि त्यांचं काम करतो.
लोकांना काय आव्हान कराल?
मी लोकांना एवढंच आवाहन करतो की मी आपल्या सर्वांसाठी आणि जनतेसाठी मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. लोकांनी मला आपलं त्यांचं मतदानरूपी आशीर्वाद देऊन मला निवडून देऊन पंचायत समिती चं दार खुलं करावं एवढं मी लोकांना आवाहन करतो.
शेवटपर्यंत लढणार?
शेवटपर्यंत लढण्यासाठीच अर्ज भरलेला आहे.
आजकालची जी निवडणूक आहे ते मला माहीत आहे की बाबा ही एवढी काय तशी सोपी नाही राहिली. लोकशाही म्हणते ते ते नावालाच लोकशाही आहे, पण इथं काय चालतंय तर त्या गोष्टीचा पण कधी विचार केला आहे का?
ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून लोकांना जे काय चालतं किंवा लोकांना काय अपेक्षित आहे किंवा काही गोष्टीची कमतरता किंवा काय होऊ शकतं किंवा काय करायचं आहे त्या सगळ्या गोष्टीची पूर्वकल्पना लक्षात घेऊन जनतेच्या आग्रहास्तव किंवा या मतदारसंघातल्या आग्रहास्तव मी माझी उमेदवारी दाखल केलेली आहे.